नमस्कार मित्रांनो, काय कसं चाललंय? बरं आहे का सगळे? नाही बरेच असाल. तसं काय तू कुणाचं वाईट व्हावं असं आपल्याला वाटत नाही, पण झाला विषय काय, आपला एक मित्र आहे, त्याची पडली गिरण बंद. मग त्याला केला फोन, झोपलो होतो राव मी, तर त्याला केला फोन, लगा यायला लागतंय गिरण बंद पडली. आणि ते आलं पळत पळत न्यायला, माघारी आलो, गिरणीपेशी गेलो आणि गिरण मनानंच चालू झाली. तो काय मित्र असतं इकडं हा. मग ते म्हटलं आता झाली गिरण चालू तर जाऊया म्हणलं, केळीची बाग बघूया. आलो त्यांच्या बागात. बघा आदर्श शेतकरी आहेत आमच्यातलं केळीचं. बघा.
कशी वाटली केळीची बाग बघा. हाय बरे आहे केळीची बाग.
बुंदा वगैरे बघा कसा आहे केळीचा, चांगली सांभाळली बरं का बाग. मग कसं कसं आहे नियोजन केळीचं तुमच्या काय?
केळीच काय नियोजन आता एक नंबर केळी नियोजन केले की आता.
हा.
खाली बुंदाची साईज बघा किती वाढले, वर पानं बघा किती आहे ते.
नाही राव, जरा बरं वाटलं.
खर्च जरा झालाय बरं का खर्च जरा, पण पैसे होते, काय अडचण येत नाही. तुम्ही पण लावा जरा केळी हो.
हो, केळ लावायचे राव, चालू आहे नियोजन, बघू.
हा. लावा लावा, चांगला आहे बा केळीच पैसे होऊन जातात. लावा केळी तुम्ही पण. हा.
सुरुवातीला खर्च आहे पण पैसा आल्यावर लय बरं वाटतंय.
हा.
लागा हो की बाजूला मध्ये मध्ये काय येते, थांबा डोसकीवरच घेतो याला.
पानाला वे.
गडी घाबरला होता जाम, गिरणीला काय झालं म्हणून. बेल्ट तुटलाय, बेल्ट बसवला आणि पुन्हा गाड्या गिरणच फिरणं. मग आलो तर गिरणीला हात लावला आणि बटन दाबलं, गिरण चालू झाली.
बेली राव चालू झाली.
याला मिस्त्रीला बिली गिरण का नेमकं काय झालं काय कळीना.
काय झालं मिस्त्रीला राव गिरण बिली, मिस्त्री आलेले गिरण सुरू झाली बघा.
राव घरातली सगळी खुश झाली, म्हणूनच गिरण कशी काय चालू झाली म्हणून.
मिस्त्रीला भिवून चालू झाली हो.
<laughs> चला म्हणलं सोडायला तर नाही म्हणला गडी, केळ्या बागात नाही फिरून येऊया. चहा बी केला, चहा पिलो, आलो केळ्या बागात, म्हणलं चक्कर तर मारूया. लय दिवस झालं केळी रोपं लावल्यापासून यायचं म्हणतो, पण काही येणं काय होईना.
आज कशा तर निमित्तानं गिरण बंद पडली, त्या निमित्तानं केळ बघायला तर तुम्ही आला.
हां, कशा तर निमित्ताने येते, कामात लय असते त्यामुळं वेळ मिळत नाही. किती झाड आहेत केळीची?
केळीची झाड आहे ती बघा 1300.
1300. कोणची जात आहे?
हा, ही जात आहे मायक्रोसन.
मायक्रोसन.
हा.
बर. साधारणतः लागवडीला पेरूचं रोप किती, आपलं काय ते केळीचं रोप किती रुपयेपर्यंत होतं साधारणतः?
एक रोप केळीचं एक रोप बसलं बघा आपल्याला 15 रुपयाला एक रोप बसलं.
हम्म. बर.
हा.
आणि आतापर्यंत किती खर्च आलाय?
आतापर्यंत साधारण केळीला खर्च आलाय बघा एक 70-80 हजार रुपये खर्च आलाय आतापर्यंत.
बर, लिक्विड वगैरे सगळं सगळं.
हा, आणि इथून पुढे एक एक होईल 50,000 खर्च अजून जास्त.
बर. राव लय खर्च करायला लागतोय मग.
हा. हा, खर्चाशिवाय काय हो आता येत नाही. वर खत टाकावं लागतंय, शेणखत टाकावं लागतंय, लिक्विड सोडावं लागतंय, ती सगळं करावं लागतंय.
हम्म. बर, तुमचा अंदाज किती आहे, किती टन माल निघेल काय?
याच्यात आता काय तसं आता ती घड पडण्यावर नाही, घर किती किलोचा पडतोय काय त्याच्यावर अवलंबून राहणार आहे.
नाही. केळीचा बुंदा चांगला आहे राव, बुंदा चांगला असल्यामुळं घड पडल चांगला असं वाटतंय बरं का.
बुंदा आहे की चांगला. हा.
पिल्लं किती वेळा कापली ती?
पिलं एक 3-4 वेळा कापली ती आतापासून. आता ऑलरेडी अजून कापायला ती आता परवापासनं कापणार आहे, परवापासनं.
आले ती कापायला. बर.
लेबर लोक सांगितले ती परवा दिवशी तू म्हणली ती आता घ्यायची कापून.
म्हणजे लेबर खर्चच जास्त आहे म्हणायचं बाकीच्या खर्चापेक्षा.
घरी होत नाही हो ही आता वाकायचं, ही घरी होत नाही आपल्यासारख्याला. तेवढंच आपलं एक दोन बायका लावून घ्यायचं करून, घरची काय मिळून बाहेरची काय एक दोघं लावून घ्यायचं करून.
हा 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 हा. 1300 झाडं म्हणलं तर एक घड किती 30-40 किलो सुटेल की सरासरी. 30 किलो सुटला तर बास झाला आपल्याला.
होय होय.
काय करायचं 40 किलो, लय पैसे ठेवून ठेवायचं कुठे घेऊन.
हा. <laughs> होय तसं आहे की. पैसे घर नाही आपल्याला राहायला आणि पैसे कुठे ठेवायचा?
<laughs> आधीच ड्रोन कॅमेरे फिरत्यात,
हा. <laughs> फिरतच आहे रात्री बी.
रात्री बी फिरत होत. <laughs>
हा.
नाही, ड्रोन कॅमेऱ्याचा काय विषय घेऊ नका, घाबरू नका कोणी, असं काय विषय नाही. ड्रोन लय वरण असते तर एवढा रामला दिवसा माणसाला पुढचं दिसेना, ड्रोन कवा रातचं घरातलं दिसायचं.
रात्रीच दिसायला उगा अफवा आहे.
अफवा त्या बॅग आलते ती, काय तर सर्वे चालू असेल त्यांचा, त्यामुळे ती ड्रोन फिरत असतील.
हम्म.
बरं, आता आमच्या गावात किती वेळा ड्रोन फिरला, एकदा बी चोरी झाली नाही. हां, चोरी होत असेल, आम्ही असं म्हणत नाही चोरी होत नाही. त्या शासनाच्या ह्याच्या खालनं ती दुसरी बी चोरटी कोणतरी एखादा ड्रोन सोडून त्यात गमत गमत करत असतील.
गंमत करत असतील, आपल्याला काय महत्व गंमत केलेली.
हम्म हम्म. नाही, थोडं सावध राहिलेलं पण चांगलं आहे, पण लय भिण्यासारखं असं काय नाही.
हा. काय नाही काय नाही काय नाही, कोणी भिवू नका, भिण्यासारखं काहीच नाही याच्यात.
हम्म हम्म. बरं, आता ह्या केळीचं साधारणतः तुमच्या अंदाजानं एक अंदाज किती धरलाय पैशाचा, किती होत्याला काय?
एक 10 लाख रुपये होतील ही केळीच आपल्या, 10 लाख रुपये.
होय, म्हणजे कष्ट केलेलं काहीतरी चीज आहे म्हणायचं.
होय. हाय हाय होय.
हा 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 हा.
हा.
बर बर, चला नमस्कार, बाय बाय मित्रांनो.
चला.